You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव नगर परिषद येथे पाण्याच्या प्रश्नासाठी 30 मे रोजी उपोषण करण्यात आले होते आणि या उपोषणात नागरिकांनी मोठ्या संख्येने येत उपोषणात सहभागी झाले होते. तर या उपोषणास तहसीलदार प्रशांत सागडे, संतोष लांडगे यांनी उपोषणास भेट देऊन लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तर हर्षदाताई काकडे आणि शिवाजीराव काकडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तहसीलदार यांनी आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले.
जी आज पाणी पुरवठा संदर्भामध्ये आज धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. तर महाराष्ट्र नगरोत्थान अभियानमधून जी पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे त्या मंजुरीचा एक वर्ष कार्य आदेश दिल्यानंतर सुद्धा 10 महिने त्या ठेकेदाराने काम सुरू केलेलं नाही. त्याला आम्ही 29 तारखेला 29/5/2024मध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे फसवणुकीचा आणि काल 29 तारखेलाच आम्ही त्याचे कार्यारंभ आदेश रद्द केलेला आहे आणि नवीन आम्ही आता निविदा प्रक्रिया नव्याने आचारसंहिता संपल्यानंतर राबवणार आहोत आणि त्या निविदा प्रक्रिया आपण तात्काळ 31 जुलैच्या आतमध्ये कार्यारंभ आदेश देण्यासाठीच आपण आज त्यांना आश्वासन दिलेलं आहे कृती समितीला. आणि जे रस्त्यांचा गटरीचा विषय होता, लाईटचा विषय होता, तर त्या संदर्भामध्ये जे काय शेवगाव नागरिक कृती समितीचे निवेदन येतील तर त्यासाठी त्यांचे जे निवेदन एकत्रित करून ते महाराष्ट्र शासनाच्या बजेटमध्ये आम्ही त्याचं मुंबईला मंत्रालयामध्ये पाठवून देणार आहोत. म्हणजे ते सुद्धा प्रश्न त्या लोकांचा मार्गी लागेल. आणि मी आज शेवगाव नागरिक कृती समितीचा सर्व आंदोलनकर्त्यांना, आयोजनकर्त्यांना आजचे आभार मानतो. त्यांनी अत्यंत शांततेमध्ये हा मोर्चा, हा आंदोलन केलं. कुठेही आंदोलनाला गालबोट लागलं नाही, शांततेमध्येच आंदोलन केलेलं आहे. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी जे शेवगाव नागरिक कृती समितीचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी शेवगाव नगर परिषद कटिबद्ध असेल अशी मी सर्व यांच्या वतीने ग्वाही देतो.
शेवगाव शहरातल्या पाणी प्रश्नावर या ठिकाणी हजारो महिला, पुरुष, तरुण मुलं, युवक आणि युवती या सगळ्यांचं एक नागरिक कृती समितीच्या वतीने आज आंदोलन होतं. आंदोलन हे मुक्काम ठोको आंदोलन होतं, परंतु दुपारनंतर तहसीलदार साहेब आणि CO साहेब, लांडगे साहेब हे दोघे जण आल्यानंतर त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली. आमच्या ज्या मागण्या होत्या की नवीन योजना जी शेवगाव शहरासाठी मंजूर झालेली त्याचं काम त्वरित सुरू करावं, त्यांनी सांगितलं. त्यांनी मुदतही दिली. 31 जुलैला काम सुरू करण्याचं सगळ्या प्रोसेस करून काम सुरू करण्याचे आदेश 31 जुलै 2024ला दिले जातील आणि काम 18 महिन्याच्या आत पूर्ण केलं जाईल.
दुसरी आमची मागणी होती की शेवगाव शहराचा पाणी पुरवठा हा 15 दिवसांनी, 20 दिवसांनी, 22 दिवसांनी होतो आणि जुनं नियोजन पाहता त्यांनी असं सांगितलं की शेवगाव शहराचा पाणी पुरवठा हा 6व्या किंवा 7व्या दिवशी पूर्णपणे पूर्ण दाबाने केला जाईल. आणि तिसरं निवेदन आमचं असं होतं की तिसरी मागणी अशी होती की शेवगाव शहरातले रस्ते, गटार आणि वीज हे मूलभूत प्रश्न सुटले पाहिजेत. त्यासाठी पैसेही आता आलेले आहेत, आचारसंहिता असल्यामुळे त्यांना काही करता येत नाही. 31 जुलैपूर्वी आम्ही त्यांना जे रस्ते करायचे, ज्या गटारी करायच्या आणि जिथे जिथे लाईट बसवायचे ते सगळे निवेदन आम्ही त्यांना देणार आहोत. आणि तहसीलदार साहेबांनी जबाबदारी घेतली की ते सगळ्या रस्त्यांचं नगरविकास खात्याकडे प्रस्ताव करणार आहोत असं दोघांनी आश्वासन दिल्यानंतरच आणि सगळ्या महिलांना विचारल्यानंतरच त्या हो म्हटल्यानंतर आम्ही आंदोलन आता संपलेलं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.